मधुरा, अगं लहान असताना आपल्याला आई वडिलांचं प्रेम मिळालंच नाहीये. मग जे प्रेम नाही मिळालं ते आपल्या मुलांना आपण कसं देणार? बरं ठीक आहे, चल, मूल झालं, मग त्याच्यानंतर काय? मुलांना लहानाचं मोठं करायचं, मग मुलांनी आपल्याला आपल्या म्हातारपणी सांभाळायचं. अशी सगळी समीकरणं जोडणार.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या वेबसिरीज आणि हॉलिवूड चित्रपटांची कितीही मांदियाळी असली तरी मराठी रंगभूमीला अजूनही सुगीचे दिवस आहेत असे दाखवणारे प्रायोगिक नाटकं आजही रंगमंचावर येत आहेत. त्याच श्रेणीतील एक नाटक आता आपल्या समोर येते, MH 04 प्रोडक्शनचं कुणीतरी येणार येणार गं. या निमित्तानं आपण संवाद साधतोय. त्या नाटकात मध्यवर्ती भूमिका करणारे आणि दिग्दर्शक माझ्यासोबत आहेत विशाल कांबळी. विशाल, सगळ्यात आधी तुझं खूप खूप अभिनंदन. अतिशय अभिनव असा विषय तू रंगमंचावर सादर करण्याचा सशक्त प्रयत्न करतोयस. नेमकी ही संहिता समाजाला काय सांगू पाहते?
नमस्कार, माझं नाव विशाल कांबळी. नाटकाबद्दल सांगायचं झालं तर मी एवढंच सांगेन की आत्ताच्या काळाची ही गरज आहे, कारण कुठेतरी आपल्या हातून आपण जे काय आपलं करीअर घडवतो आहे किंवा पैशाच्या मागे जी पळापळ चालू आहे आपली, ते करता करता काही महत्त्वाची आपली नाती ती निसटत चालली आहेत. आणि ह्या नाटका थ्रू कुणीतरी येणार येणार गं ह्याच्या थ्रू आम्ही लोकांपर्यंत ते काहीतरी राहतं आहे ना ते पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि जेवढे नवीन कलाकार आहेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळणं खूप कठीण असतं, पण MH 04 production, Sachin Sawant आणि ही जी टीम आहे माझी, ही पण स्टुडंटची टीम आहे. हे लोक आता फायनान्शियली पण आपल्या संस्थेला पुढे घेऊन चालत आहेत. आणि एकांकिका करता करता हा आमचा प्रायोगिकचा राज्यनाट्यांचा पहिला प्रयोग आहे.
मधुरा मॅडम, तुम्हाला समजतंय का? आता तुमचं वय वाढत चाललंय आणि जसं जसं वय वाढेल तसे कॉम्प्लिकेशन्सही वाढत जातात. मला वाटतं हीच योग्य वेळ आहे, घेऊन टाक चान्स.
या नाटकात महिलांचं प्रतिनिधित्व करणारी मध्यवर्ती भूमिका मांडणारी मधुरा आपल्यासोबत आहे. भाग्यश्री, भाग्यश्री, नेमकं म्हणजे नाटक जेव्हा आम्ही पाहायला सुरुवात करतो असं वाटतं की तू मातृत्वासाठी आतुरलेली आहेस आणि नंतर कळतं की तू पालकत्वासाठी तुझा हट्ट आहे किंवा आग्रह आहे. तर मातृत्व आणि पालकत्व यातले द्वंद्व कसं काय निभावलंस?
ॲक्च्युली मधुरा ही अनाथ आहे, त्यामुळे तिला कधी आईवडिलांचं प्रेम मिळालं नाही. आणि जेव्हा तिच्या आयुष्यामध्ये खूप मोजकी लोकं आहेत, जसं की विशाखा आहे किंवा निलेश आहे. निलेश म्हणजे तिच्यासाठी सर्वस्व आहे. जेव्हा विशाखा तिची फ्रेंड येऊन तिला सांगते की तू आता मुलासाठी चान्स घेतला पाहिजे, तेव्हा तिला कुठेतरी रिअलाईज होतं की नाही, काहीतरी राहते आपल्या आयुष्यामध्ये ॲज अन मदर. आणि दुसरा प्रश्न तुम्ही केलात पालकत्व, तर मला असं वाटतं तिच्या घरात मोठं असं कुणी नाही आहे एक सांगणारं तिच्या आयुष्यामध्ये की हे चुकतंय तुमचं. पण त्याच्या पलीकडे पण एक जग होतं जे निलेशने बघितलं नाही आहे, जे मधुराने बघितलं नाही आहे, ते एजेड लोकांनी बघितलं आहे. त्यांच्या काळातील जे एक्सपिरियन्स आहेत ते निलेशने केलेले नाही आहेत. त्यामुळे मधुराला असं वाटतं की नाही, आता आपल्या घरात ना घराचा होल्ड घेण्यासाठी कुणीतरी हवंय आता आपल्या आयुष्यामध्ये.
सर, मातृत्वाच्या विविध छटा उलगडणारं हे नाटक आहे, तुम्ही पाहताय. तर नवीन टीम आहे, नवीन मुलं आहेत, नवीन सादरीकरण आहे, विषय मात्र जुना आहे. नक्की काय अनुभव आहे?
<laughs> एकतर हे नाटक पाहताना खूप दिवसांनी एक प्रायोगिक नाटक ते नाटक बघत असण्याचा आनंद काही वेगळाच आहे. आणि मातृत्वाच्या छटा हा जरी विषय असला तरी त्याच्याबरोबर बाकीचे त्यांचे काही सामाजिक विषय आलेले आहेत. म्हणजे व कुणीतरी आपल्याला डिवचल्यानंतर मग किंवा लोक आपल्याबद्दल चर्चा करतायत म्हणून मातृत्वाची ओढ लागली वगैरे, ह्या असेच हलक्या फुलक्या भाषेत किंवा हलक्या फुलक्या पद्धतीनं जड विषय किंवा टेन्शन देणारे विषय जर हाताळले गेले तर निश्चित ह्या समाजातला स्ट्रेस नावाचा प्रकार कमी होईल, याबद्दल काहीच वाद नाही. <laughs> महाराष्ट्रातला प्रेक्षक हे नाटक नक्की स्वीकारेल. त्यामध्ये ह्या दोघांनीही एकमेकांना समजून घेत घेत पुढे चालणं जे आहे ते फार चांगलं आहे. म्हणजे दिग्दर्शकांनी ते खूप चांगलं बसवून घेतलेलं आहे असं मला वाटतं.
नाहीये. मला तो अनुभव घ्यायचा आहे. एक जीव आपल्या शरीरात श्वास घेतोय ही भावना जगायची आहे. मला आपलं आयुष्य पृथ्वीवर आणायचंय. हे बघ, मी आजपर्यंत तुझ्याकडे काहीच मागितलं नाही, पण आज एक बाळ मागते.
अगं पण मधुरा, अगं आपल्याला बाळ नाही झालं मग?
काळ बदलला आहे, एकत्र कुटुंब पद्धतीतून आता विभक्त किंवा स्वतंत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात यायला लागली आहे, पण नाती बदललेली आहेत का? हे नाटक काय सांगतं?
नाही नाही, नाती बदललेली नाही आहेत आणि नाती बदलणार पण नाही आहेत. आज पैसा असल्यामुळे अनेक गोष्टी ते स्विगीवरनं, झोमॅटोवरनं मागवू शकतात, पण जी आईच्या हातची चव आहे किंवा आजीच्या हातची चव आहे ही कुठेतरी वेळोवेळी किंवा पदोपदी ती जाणवत असते. अरे आज इथे कदाचित आई असती तर हे झालं असतं. आज मी घरात हे करतोय, मला ओरडायला किंवा पाठीवर कौतुकाची थाप द्यायला बाबा इथे असायला पाहिजे किंवा आजोबा इथे असायला पाहिजे. त्यामुळे नातेसंबंध ही कधीच तुटणार नाहीत.
इंटरनेट जरी आलं असलं तरी आपली जी वाडवडिलांची परंपरा आहे किंवा त्यांचा मायेचा हात आहे, या नाटकातून ते दाखवण्याचा किती प्रयत्न केला आहे?
100% म्हणजे मराठी रंगभूमी किंवा रंगभूमी स्टेजच आपल्याला डायरेक्ट कनेक्ट करतो ऑडियन्सशी. ऑडियन्स लगेचच हे फील करू शकतं की किती. आणि हा नाटकाचं वैशिष्ट्य असं आहे की सुरुवातीला आम्हाला हा हेच नव्हतं आलेलं, विचारच नव्हता आलेला की हे नाटक असं वळण घेईल डायरेक्ट. ते ती पोहोचवत, म्हणजे ती नायिका पोहोचते किंवा लेखकाने तितकं काय म्हणतात त्याला, फ्लॉलेसली ते पोहोचवलंय.
या टीमला शुभेच्छा काय द्याल?
मॅक्झिमम प्रयोग करा आणि मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचा.
तुझ्या प्रेमाची नशा असताना मी ब्लडी मेरी का घेऊ?
मग उतरवायची का नशा? तुझ्या डोळ्यात डोळ्यातून पाहिलं ना की मला नशा चढते बघ.
कारण तू आज आज दोनपेक्षा जास्त पेग घेतले.
जादूच्या नगरीत नंदनवन फुलणार ग. आयुष्याच्या या वळणावर कुणीतरी येणार येणार ग.
आजकाल जिथे आई बाबा सासू सासरे असतील तिथे त्यांना नको आहेत आणि जिथे नसतील तिथे ते हवेहवेसे वाटत आहेत. आणि हा विषय घेऊन या कलाकारांनी इतक्या सुंदररित्या मांडला आहे. आणि मला तर वाटतं की हे जे नाटक आहे कुणीतरी येणार येणार ग, तर हे नाटक नक्कीच या युवा पिढीच्या मनामध्ये वृद्धाश्रम बंद करेल असं मला आजच्या या प्रयोगावरून जाणवलं.
नाटकाचा विषय तर अप्रतिम सुंदर होता. प्रत्येकाचा अभिनय, प्रामुख्याने मला निलेश देसाईची एनर्जी खूप आवडली.
आज लॉकडाऊननंतर हा फर्स्ट टाईम नाटक बघायला आला आणि विषय एवढा सुंदर होता, खूप मनाला भावलं. म्हणजे खरोखरच अशा विषयाची आणि अशा ह्याची समाजाला खूप गरज आहे.
या पिढीमध्ये हा विषय घेण्यासारखा आहे मनावर, म्हणजे त्याच्यातून काहीतरी बोध घेण्यासारखा आहे.
विषय जो आहे ना, लेखकाने खूप सुंदर पद्धतीने लिहिलेला आहे. लेखन खूप सुंदर आहे आणि कलाकारांनी अगदी उत्कृष्ट पद्धतीने सादर केलं आहे.
खरं.
सुख म्हणजे नक्की काय असतं? मिळालं वाटेस्तोवर हातात काही नसतं.
मी प्रफुल्ल केदारे, Media Bharat न्यूजसाठी गडकरी रंगायतन ठाणे येथून कॅमेरामन ओम लोंढेसह.